पाणी मध्ये साचलं पाहिजे. तिकडे टाका, तिकडे सुकाय तिकडे.
होय, इकडचे झाड सगळे ताजे ताजे दिसत आहे जवळजवळ, इकडचे सुकायलेत, काय कारण असेल बरं? होय, काय म्हणतो मी, इकडचे का सुकायले इकडचे कोपऱ्यातले झाड?
कधी काय कोपऱ्यात कोपऱ्यात पाणी कमी मारायला.
हम्म.
पाणी असलं त्या डबीने पाणी साचलं पाहिजे.
काय? हा, आता काय करायचं, बकेट घ्यायचं, बकेट त्याच्यात बुडवायचं आणि इथं व्यवस्थित ह्या सगळ्या भागाला इकडचं पाणी मात्र चांगलं द्यायचं. तिथून तसं शिपुर्डे मारू नका, काही कामाचं नाही ते. काही वाळायले तर हे काही रोप जे आहे का हे वाळायले तर हे.
सुकायला येईल.
हा, हे काय कोपऱ्याचे तर सुकायले तर इकडं पाणीच भेटना गेलंय, 6 दिवस झालं रोप इथं ठेवले तर. हे काय हे काही वाळले सगळे रोप, याच्यात वालावास नाही न काय. हे प्युअर कोरड आहे बघा, हे हलवलं की सगळी ह्याची माती गळून जाईल. हे कोकोपीट क्वायर काय करा, ही व्यवस्थित तिकडून हा असं इकडं आणा आणि इथं जे आहे ते व्यवस्थित ठेवा.
मार्क इकडं आणा, मार्क तिकडं. मार्क. हो.
तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा विषय, आधी पाणी जे आहे ते तिथून ते डायरेक्ट फेकून देत होते, लक्षात पण येते आपल्याला हे सगळं असं इकडं हे होत होतं.
इथं कोरडं सारं.
तर त्याचं प्रमुख कारण की आता थोडं म्हणजे लेबर असतात, म्हणजे कामाच्या अशी ह्याच्यात थोडंसं एखाद्या वेळेस म्हणजे आता ते तिकडून आणायचं हे सगळे कष्टच आहेत ना. तर मग ते तर <clears throat> पाणी टाकत असताना पाण्याचं हे जे आहे ते जवळ ठेवून व्यवस्थित पाणी जे आहे ते असं म्हणजे त्याच्यात प्रॉपर ते पडलं पाहिजे आणि तिथं साचलं पाहिजे पाणी.
हे असं साचावं लागतं पाणी.
महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी जे आहे ते जास्त वेळ साचलं पाहिजे. आणि आता 38 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर दुपारचं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण किमान 4 वेळेस तरी किमान म्हणजे सकाळी लवकर एक <clears throat> 9 वाजता, पुन्हा 11 वाजता, पुन्हा आणखीन 1 वाजता आणि 3च्या दरम्यान, आणि नंतर पुढं समजा ऊन हे सगळं ह्याच्यातला ओलाव्याची परिस्थिती सगळी पाहून आपण ह्या रोपांना जे आहे ते, आणि रोपं शक्यतो असे दाट सावलीच्या खालीच आपण ठेवणं गरजेचं आहे. जर आपण असं कुठंतरी उन्हाच्या ह्याच्यात ठेवलं तर मात्र अडचणी येऊ शकतात.
दिवाला माती आहे का, माती भिजली पाहिजे.
तर ते हां लक्षात आलं का, पाणी असं द्या आणि 4-5 वेळेस द्या पाणी. हां हां, नाही तर अहो काही इकडचे वाळलेत, कशाने वाळले सांगा मामा, कान वाळले?
पाणी कमी पडायला तर आहे का नाही? हां, तर व्यवस्थित पाणी द्या जरा. अशा पद्धतीनं पाणी द्या.
खाली आहे का माती?
शेतकरी पण स्वतः जे काही असं थोडं बाहेरून शेती करतात त्यांनी सुद्धा जरा स्वतः जाऊन निरीक्षण घेतले पाहिजे. काय व्हायलंय काय नाही ते पाहिलं पाहिजे. नाही तर रोपं वाळले यार, कसे वाळले तर त्याचं कारण जे आहे ना, हे रोपं का वाळले, तिकडचे का लुसलुशीत आहेत, कारण की तिथले तिथं पाणी व्यवस्थित भेटत होतं, इकडं पाणीच भेटलं नाही. तर ह्या अडचणी असतात, त्या आपण थोडंसं लक्ष देऊन करणं गरजेचं आहे. नाही तर आता हे रोपं लावून तिकडं जाऊन परत ते तुटाळच होणार आहे. या गोष्टी लक्षात घेणं थोडंसं गरजेचं आहे.